मन मंदिरा गजर भक्तीचा.
सर्व सुखाचे आगर ते सर्व सुख संताच्या जवळ. आपलं संताचे सुख झाले या देवा, बस सगळे प्रमाण तुम्हाला अपाट आहे, म्हणून सर्व सुखे आजी येथेची वळले. तुकोबाराच्या चेहऱ्याकडे बघावं तर सार्वभौम राजाला लाजूल एवढा आनंद, आणि नुसता आनंद नाही तर समाज प्रबोधन करतानाही म्हणायचे, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू नका चरफडू घ्या रे तुम्ही. श्रोते विचार करायचे, एवढी संपत्ती आपल्याकडे आहे पण या बाबाच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आपल्याकडे नाही, आणि तो तर आनंदाचे लाडू खातो म्हणतोय, तुम्ही घ्या म्हणताय, घरचा गडगंज श्रीमंत असावा डागाजी. काही लोक चौकशीला गेले देहूला, वेळ कमी असल्यानं लगेच गेले, तुकाराम महाराजचं घर विचारतात. देहू गावात गेल्यानंतर, का हो इथे संत तुकाराम महाराज का तुम्ही केलं का वाटोळे प्रपंचाचं लागला त्या बाबाच्या नादी? तुम्हाला माहिती आहे ना त्या गावात त्या महात्म्याला किती किंमत. आता कोणती दिंडी निघू द्या राव महाराष्ट्रभर, दोन संतांचं नाव असते, ज्ञानबा तुकाराम. संध्याकाळी गुलाबजाम. खरी गोष्ट आहे की नाही? अरे ज्ञानबा तुकाराम म्हणणाऱ्याला 2019 मध्ये गुलाबजाम आहे, त्यांना मांडे भाजायला खापर नाही मिळालं. पुढे जा पुढे, ज्याच्या दारापुढे वृंदावन तुळशीचं असेल ना ते तुकोबारायचं घर. याचं लक्षण सांगितलेलं आहे. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ नाही, मला माहित तुम्ही तेच म्हणणार आहे. जयाचे द्वारी तुळशी वृंदावन धन्य ते सदन वैष्णवाचे. आणि जेव्हा हे आले तिथं पाहिलं तर तुकाराम महाराज आपल्या घरापुढे अंगणात बसलेले, घोंगडीवर भजन चाललेलं, आनंद तोच चेहऱ्यावर, पण घराकडे बघितलं तर घर चंद्रमोळी. का रे, आपल्याला वाटलं होतं बाबा घरचा गडगंज श्रीमंत असावा आणि त्याच्यामुळे एवढा आनंदी असावा, तर घर चंद्रमोळी. दुसऱ्यानं राहू दे भाऊ आता ते त्याच्यातच जाईल आपले 2 तास, जसं आहे तसं वाजत जा, काय तिकडेच लक्ष जाते. विठ्ठल विठ्ठल. दुसरा म्हणाला, मला असं वाटतं घरची परिस्थिती प्रतिकूल असू दे, पण या महाराजांची धर्मपत्नी माऊली चांगल्या स्वभावाची असली पाहिजे, आणि त्या माऊलीच्या स्वभावामुळे हा बाबा एवढा आनंदी असला पाहिजे. एका एकाचं डोकं चालतंय.
आम्ही तुमची कीर्तन ऐकली महाराज, चेहऱ्यावरचा आनंद पाहून वाटायचं घरचे श्रीमंत असावेत, पण आता घर मोडकं दिसतंय. पण असं वाटलं की तुमची मंडळी चांगल्या स्वभावाची असेल. कुठं गेले आई साहेब? आता येईल ना, पाणी घेऊन येईल. त्या आल्या. हे जालन्याहून आले माणसं आपल्याकडे, गुळ पाणी आणा. चहा पाणी नव्हतं तेव्हा. लाल डोळे जिजाबाईचे. उंदीर मेला तरी धान्याचा दाना घरात नाही, नुसती कोरडं ऑर्डर सोडता, टाळ कुटत बसता दिवसभर, काही कामधंदे आहे का नाही? हे तर हादरलेच पाहुणे. ले का रे, आपल्याला वाटलं होतं माऊली चांगल्या स्वभावाची असेल ना, त्याच्यामुळे हा बाबा एवढा आनंदी असेल. तिथं आपल्या सामोर विजेसारखी कडाडली. तिसरा म्हणला मग का रे, घरची परिस्थिती प्रतिकूल असताना आणि आपल्या दृष्टीनं माऊली अनुकूल नसताना तुकोबाराच्या चेहऱ्यावर सार्वभौम राजाला लाजवेल एवढा आनंद होण्याचं कारण काय? म्हणले आता कशाला एकच तास राहिला, सरळ बाबालाच विचारू. महाराज, तुमची कीर्तनं ऐकल्यावर चेहरा बघून वाटायचं घरचे गडगंज श्रीमंत असावे म्हणून एवढे आनंदी असावे, पण हे बघितलं घर मोडकं आहे तरी आनंद तेवढाच. पुन्हा वाटलं की पत्नी चांगल्या स्वभावाची असेल, आमच्या समोरच विजेसारखी कडाडली. मग आमच्या दृष्टीनं पत्नी प्रतिकूल असताना आणि तुमची घरची परिस्थिती अनुकूल नसताना सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर सार्वभौम राजाला लाजूल एवढा आनंद होण्याचं कारण काय? तुकोबारा म्हणाला, बाबा तुमच्या दृष्टीनं माझी पत्नी प्रतिकूल असताना, घरची परिस्थिती अनुकूल नसताना सार्वभौम राजाला लाजवील एवढा आनंद होण्याचं एकच कारण आहे. सार्वभौम राजाला लाजवील एवढा आनंद होण्याचं कारण आहे, अवघी चिंता वारली. आता इथं जर अभंग असा लिहिला असता, उजळले भाग्य आता अवघी चिंता पळाली. यमक तर जुळतं ना, पळाली काय आणि वारली काय? पण पळाली आणि वारली याच्यामध्ये जमीन अस्मान इतकं अंतर आहे. समजा एखाद्याची पळाली, चिंता म्हणतोय मी, तुम्ही भलते डोके चालू नका, कीर्तनात आलेले आहे. आता हे डोकं घरीच आहे का तुमचं? आपलं चाललं काय हे तर समजावर चाललं ना. समजा जर एखाद्याची पळाली तर पुन्हा येण्याची शक्यता आहे, पण ज्याची वारली, हा फरक लक्षात आला ना? म्हणून वारली आणि पळाली. नाही तर बाप लेकाचं शाब्दिक भांडण, भर चौकामध्ये मुलगा उतरून बोलला बापाला, बापाचा अपमान झाला आणि बाप रागा रागातच घरात आला. वाड्यामध्ये आल्यावर घोंगडं घेतलं, एक धोतरं घेतलं, बंडी घेतली, जर्मनचं ताट घेतलं, तांब्या प्लास्टिकचा घेतला आणि गेला निघून.
4 महिने सापडला नाही पल्लोडजी. पण 4 महिन्यांनी माणसं पंढरपूरला गेली तेव्हा हे पाटील गोपाळपूरच्या रस्त्याला भिकाऱ्याच्या लाईनमध्ये प्लास्टिकच्या कागदावरनं जर्मनच्या ताटात 10-20 रुपयाचे नाणे. जय हरी पाटील, चांगला बिझनेस सुरू केला. अरे 4 महिने रडतोय तुमचं पोर, तुमचंच पोर बोललं काय, लोकांचे बोलले तुम्ही नाही सहन करा काय, गावातले म्हातारे सहन करतील? चला गावला चला म्हटलं की उठलंच ते तयारीतच होतं. कोण चला म्हणतं कधी घर गाठतो. आणलं, आणल्यानंतर मुलगा वाड्याच्या बाहेर आला आणि बापाला साष्टांग दंडवत घातला. एक लक्षात घ्या, बापाचं महत्व बाप गेल्यावर कळत असतं. जोपर्यंत वडील असतात ना घरी, वजनदार वाटतं घर, वजनदार. एकदा वडील गेले, केवढाही मोठा फोटो बापाचा लावा की घराचं वजन निघून जात. आणि मायबापाला काय लागतं? एक सगळ्या तरुण मंडळीला माझी प्रार्थना आहे, ही नीट ऐका. माय बापाला म्हातारपणात फक्त 2 चपात्या लागतात. 2च चपात्याचं जीवन आहे मायबापाचं. पण भावाभावाचं एकमेकावर जर जीवापाड प्रेम असेल तर मायबाप बिना औषधाचे 10 वर्षे जास्त जगतील, लक्षात ठेवा. हे टॉनिक आहे त्यांचं, त्यांना काही लागत नाही. फक्त बंधू बंधूचं एकमेकावरचं जीवापाड प्रेम पाहिलं की मायबापाच्या आनंदाला पारावार राहत नाही. आणि रोज मुला मुलाची भांडणं पाहिली की 6 महिन्यात जगाचा निरोप घेतील मायबाप. म्हणून वडील आणि आई जोपर्यंत वजनदार वाटतंय, मुलाला पश्चाताप झाला, चुकलं बाबा, आता मेलो तरी बोलणार नाही, वाडा सोडून जाऊ नका. 1 महिन्याने शेजारचा म्हातारा मेला, त्याचं ते सावडायचा कार्यक्रम 10वा 14वी मासिक श्राद्ध झालं. आणि त्याच्या मुलाच्या डोक्यात कोणीतरी विषय घातला. काही प्रयत्न केले का नाही? कशाबद्दल? तुझ्या बापाबद्दल. म्हणजे अरे टीव्हीला द्यायचं, आपण यांना पाहिलं का? नाही तर पेपरला वरील फोटोतील व्यक्ती सापडून देणाऱ्यास योग्य बक्षीस दिलं जाईल. कशाबद्दल बोलतोय तू? तुझ्या वडिलाबद्दल. 4 महिन्यांनी आलं त्याचं म्हातारं.
त्याचं आलं बाबा का ते पळालं होतं, तुझं माझं वारलं म्हणलं ते नाही येत. आता लक्षात आलं ना, चिंता वारली आणि पळाली. महाराज म्हणतात सार्वभौम राजाला लाजवील एवढा आनंद होण्याचं कारण आहे चिंता वारली. अवघी चिंता वारली, पळाली नाही. पळालेली चिंता पुन्हा निर्माण होते, वारलेली नाही. आणि त्याच्यातही पुन्हा प्रपंचात चिंता पळते, परमार्थात वारते. मुलगी जन्माला आली की चिंता, जाते ती कन्या महती चिंता, कस्मान प्रदायती महान वितर्काः सांप्रदाय समय अर्थहारिका हृदय विदारिका पितुः. शेवटपर्यंत चिंता. डॉक्टर साहेब, मुलगी जन्माला आली की उतरल्या चेहऱ्यानं बर्फी वाटतं, उतरल्या चेहऱ्यानं. पल्लोडची बर्फी घ्या, डागाची बर्फी घ्या, अशोकराव बर्फी घ्या, तोंड कसं उतरलं रे? पहिल्या 5 आहे हो. वाटलं होतं पेढ्याचा चान्स येईल, महाराष्ट्रातल्या बर्फ्या आमच्याच नशिबाला, घ्या बर्फी उतरल्या चेहऱ्यानं. मुलगी जन्माला आली की चिंता. पुन्हा वयात आल्यावर हिला अनुरूप असा योग्य वर कुठे सापडेल म्हणून पुन्हा चिंता. सामान्य बापाचं जाऊ द्या, रुक्माईचा बाप सुद्धा चिंतेत होता का नाही सरकडे साहेब? रुक्माईचा तुम्ही म्हणता ना लग्नात राजा नवीन उमेदवाराला खूप आनंद वाटतो. भीमक रुक्मिणी नयनी देखोनी चिंता करी. आपलं कामापुरतं मी का सांगतो हे, जिथं साक्षात रुक्माईचा बाप रुक्माईच्या लग्नाच्या बाबतीत चिंतेत होता तर 2 गुंठे ऊस असलेल्या पप्पाचं कसं होत असेल? म्हणून जाती ती कन्या महती चिंता कस्मान प्रदायती, हिला अनुरूप असा योग्य वर कुठे सापडेल म्हणून चिंता. बरं, लग्न जुळलं म्हणजे चिंता वारली नाही, पळाली. पुन्हा बाप टेन्शनमध्ये असतो, का लग्न जुळलं तुम्ही पुन्हा चिंतेत? अरे लग्न जुळलं राजा, पण 500 रुपये खिशात आहे, 5 लाखाचा खर्च आहे, का काळजी करता? रेणुका पतसंस्था आहे ना, हा मग काही पाईपलाईनचं करा, काही जर्सी गाईचं. तिकडच्या गोष्टी सांगतो, वापरा लग्नाला. म्हणजे चिंता पळाली, प्रकरण मंजूर झालं समजा, चिंता पळाली, वारली नाही, पळाली. आणि मग लग्न झाल्यावर बापाजवळ मुलगी येत असते बासिंग बांधलेली, आणि जशी आई बाळाच्या तोंडावरून हात फिरवते ना, जेथलिया, बापरे लय मोठे झाले रे भाऊ. या बारके बारके पोरं होते. जेथलियाजी बसा इकडे, या ना इकडे. बरं आहे ना? बस बरंच पाहिजे बाबा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. किती दगडाच्या हृदयाचा पुरुष असू द्या पल्लोडजी, जन्मात रडला नसेल जो बाप, पण जेव्हा 22 वर्षाची मुलगी बासिंग बांधलेली, शेहनाईचे स्वर सुरू होतात ना, पहिली बापाजवळ येते आणि आई मुलाच्या तोंडावून हात फिरवते, तशी मुलगी पप्पाच्या तोंडावून, आणि एवढंच म्हणते, पप्पा तब्येतीची काळजी घ्या, खूप धावलाय आमच्यासाठी, माझी चिंता करू नका, तब्येत सांभाळा. एवढ्या मुलीच्या शब्दानं बाप ढसा ढसा रडतो. कलेजा का टुकड़ा जब पिता को छोड़ जाता तो पिता दीवाल पे सर पटक पटक के रोता है. कन्यादान सुखे जरी करी पिता, शोकांत ये अंतरी. एकुलत्या एक मुलाच्या मरण्यानं बाप रडणार नाही, पण लेकीच्या सासरी जाण्यानं बाप रडल्याशिवाय राहत नाही का? लेकीचं निस्वार्थी प्रेम रडवतं पप्पाला, निस्वार्थी प्रेम. मुलाच्या प्रेमात स्वार्थ आहे. ते म्हणते मुलीला विचारा, महाराज जिस घर को मैं 22 साल तक मेरा मेरा कर रही, मुझे मालूम है सब छोड़ के जाना पड़ेगा, तो भी प्यार करते हैं. निस्वार्थ प्रेम मुलीचं बापाला रडवतं. आणि एकदा मुलगी नांदायला गेली म्हणजे चिंता पळाली, वारली नाही. पुन्हा जेथलियाजी 4-5 वर्षानं बापाचं तोंड उतरलेलं. अरे एकुलत्या एक मुलीचं लग्न थाटात पार पडलं तरी तोंड कसं उतरलं? 5 वर्ष झाले लग्नाला. कर्ज काढून लग्न केलं, सगळे सोहळे मालपोहे खाऊ घातले त्या बैमानांना. काय झालं? काय काय झालं? जावाई पेताड भेटलं राव, 3-3 दिवस घरी येत नाही. पुन्हा चिंता. मी का सांगतो, ही पळते म्हणून पुन्हा निर्माण होत असते. ही प्रपंचातली चिंता आहे. प्रपंचात चिंता पळत असते, पुन्हा येत असते. पण महाराज म्हणतात माझी पळाली नाही, वारली. अवघी चिंता वारली. आणि चिंता ही प्रत्येकाला आहे. चिता आणि चिंता यामध्ये एका अनुस्वाराचा फरक आहे. चिता चिंता समख्याता बिंदू मात्र विशेषता निर्जीवम दहेते चितान सजीवम दहेते चिंता. निर्जीव माणसाला जाळते तिला चिता म्हणतात, आणि जिवंत माणसाला जाळते तिला चिंता म्हणतात. बरं, चिता एकदाच जाळते, एकदाच जाळते आयुष्यामध्ये का? असं कधी वाचलं का पत्रिका? कळविण्यात अत्यंत वाईट वाटते की सालाबादप्रमाणे यंदाही त्यांना पेटवायचा कार्यक्रम पत्र्याच्या शेडमध्ये ओढ्याच्या काठाला नातलगानी 10:30 एकत्रित यावं आहे का? सालाबादप्रमाणे एकदाच आहे. चिता एकदा जाळते आणि चिंता दररोज पावलो पावली जाळते. दोघीचंही काम जाळण्याचंच आहे. हां, चिंतेचे प्रकार वेगवेगळे असेल, ज्याची त्याची चिंता वेगवेगळी असते. सफर करने वाले को चिंता सामान की, नैया चलाने वाले को चिंता तूफान की, किराएदार को चिंता मकान की. असा कोण आहे ज्याला चिंता नाही? चिंता की बडी आग लगी है जरे सब संसार. प्रत्येकाला चिंता आहे. महाराज म्हणतात माझी चिंता वारली. आता दुसरा प्रश्न आहे, तुकोबारायाच्या मागे जर प्रपंचाची चिंता म्हणावी तर तुकोबाराय स्वतःच्या पत्नीला सांगतात, नको चिंता करू वस्त्राया पोटात,
नको चिंता करू वस्त्राया पोटाचे, वस्त्राया पोटाचे, नको चिंता करू वस्त्राया पोटाचे.
नको चिंता करू माऊली
आमुचे पांडुरंग, माऊली आमुचे पांडुरंग, माऊली आमुचे पांडुरंग.
मग जे स्वतःच्या धर्मपत्नीला सांगतात नको चिंता करू वस्त्राया पोटाची, माऊली आमुची पांडुरंग, याचा अर्थच आहे की तुकाराम महाराजाच्या मागे प्रापंचिक चिंता नव्हती, हे सिद्ध झालं. मग चिंता तर वारली म्हणतात, मग चिंता होती कोणती? कै मी उद्धार पावेन,
कै मी उद्धार पावेन, कै मी उद्धार पावेन, कै मी उद्धार पावेन. काय कृपा करील नारायण, काय कृपा करील नारायण, काय कृपा करील नारायण, काय कृपा करील नारायण. ऐसे तुम्ही सांगा संत जन, ऐसे तुम्ही सांगा संत जन, तुम्ही सांगा संत जन, तुम्ही सांगा संत. करा समाधान चित्त माझे, समाधान चित्त माझे, करा समाधान चित्त माझे. चित्त माझे.
करा समाधान चित्त माझे.
कै मी उद्धार पावेन काय कृपा करेल नारायणाचे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.